नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, AW पोर्टलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी पहा, मुख्यमंत्री योजनादूत काय आहे, योजनादूतचं कार्य काय आहे, त्यांचा पगार किती असणार आहे, कोण कोण फॉर्म या ठिकाणी भरू शकतं, त्याचप्रमाणे त्याच्यासाठी लागणारे जे काही शैक्षणिक अर्हता काय आहे आणि त्यांचा कालावधी किती असेल, तर या सर्वांबद्दल आपण या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. कोणकोणत्या प्रकारचे कागदपत्र लागणार आहेत हे सर्व आपण या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. या ठिकाणी पहा, महत्त्वाचा याच्यामध्ये प्रस्तावना काय आलेली आहे महाराष्ट्र शासनामार्फत. पहा, महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार व उद्योजकता आणि नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना राबविण्यासाठी दिनांक 9 जुलै 2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आलेली आहे. आता या ठिकाणी त्यांचं कार्य काय आहे हे पण आपण पुढे लगेच पाहूया. आता योजनादूतचं कार्य काय आहे, शासन निर्णय पहा. या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांची प्रचार प्रसिद्धी करणे, त्यांचा जास्तीत जास्त नागरिकांना लाभ मिळवण्याच्या दृष्टीने त्यांना सहाय्य करण्यासाठी 50,000 योजनादूत निवडण्यासाठी सन 2024-25 या आर्थिक वर्षापासून मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रम सुरू करण्यासाठी शासनाने मान्यता देण्यात आलेली आहे. याबाबतची कार्यपद्धती काय असणार ते पुढीलप्रमाणे आहे. आता या ठिकाणी पहा, तुम्हाला जर समजलेच आहे, जी काही शासनाची जे काही योजना असतील त्या लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवायची असतील, हे योजनादूतचं मुख्य कार्य असणार आहे. आता त्यांची ठळक रूपरेषा काय आहे कार्यक्रमाची ते या ठिकाणी पहा. महाराष्ट्र शासनाच्या माहिती व जनसंपर्क महासंचालनालय आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रम राबवला जाणार आहे. राज्यात कार्यरत प्रशासकीय यंत्रणेला मदत करण्यासाठी मुख्यमंत्री योजनादूत नेमले जाणार आहेत. या ठिकाणी पहा, पुढे ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक व शहरी भागात 5,000 लोकसंख्येसाठी एक योजनादूत या प्रमाणात एकूण 50,000 योजनादूतांची निवड करण्यात येणार आहे. म्हणजे एकूण 50,000 योजनादूत असणार आहेत. आता मुख्यमंत्री योजनादूतास प्रत्येकी 10,000 रुपये प्रति महिना एवढे ठोक मानधन देण्यात येणार आहे. आता यामध्ये प्रवास खर्च आणि सर्व भत्ते समावेश असणार आहेत, म्हणजे मॅक्झिमम तुम्हाला 10,000 रुपये मिळणार आहेत हे लक्षात ठेवायचं आहे. आता निवड झालेल्या मुख्यमंत्री योजना दूतासोबत 6 महिन्यांचा करार केला जाईल व हा करार कोणत्याही परिस्थितीत वाढविण्यात येणार नाही. म्हणजे 6 महिन्यासाठी तुमचा हा करार असणार आहे. 6 महिन्यासाठी हे काही योजना आहे तुम्हाला सांगायचे आहे हे लक्षात ठेवा. आता बघा, मुख्यमंत्री योजनादूताच्या निवडीसाठी पात्रतेचं निकष काय आहे, म्हणजे त्याच्यासाठी काय काय क्रायटेरिया आहे ते या ठिकाणी पाहूया. ही काही वयोमर्यादा आहे ते 18 ते 35 वयोगटातील उमेदवार अर्ज करू शकतात. यासाठी शैक्षणिक अर्हता काय आहे, कोणत्याही शाखेचा किमान पदवीधर असणं तुम्हाला महत्त्वाचं आहे. संगणक ज्ञान असणं आवश्यक आहे. उमेदवाराकडे अद्ययावत मोबाईल असणं आवश्यक आहे. उमेदवार हा महाराष्ट्राचा आदिवासी असणं आवश्यक आहे. उमेदवाराचे आधार कार्ड असावे, त्याच्या नावाने बँक खाते आधार संलग्न असायला पाहिजे.
आता पुढे पहा, योजनादूत निवडीसाठी उमेदवाराने सादर करायची कोणकोणती कागदपत्र आहेत पहा. विहित नमुन्यातील मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रमासाठी केलेला ऑनलाईन अर्ज, म्हणजे ऑनलाईन अर्ज करायचा आहे. आधार कार्ड लागणार आहे. पदवी उत्तीर्ण असल्याबाबतचा पुरावा असणं महत्त्वाचं आहे. कागदपत्र, प्रमाणपत्र इत्यादी लागणार आहे. अधिवासाचा दाखल सक्षम यंत्रणेने दिलेला असावा. वैयक्तिक बँक खात्याचा तपशील देण्यात आला पाहिजे. पासपोर्ट साईज फोटो तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे आणि हमीपत्र जे ऑनलाईन अर्जासोबत नमुन्यामधील असणार आहे ते सुद्धा तुम्हाला द्यायचं आहे. आता या ठिकाणी पहा, जी काही प्रक्रिया आहे मुख्यमंत्री योजना दूताची नेमणूक प्रक्रिया काय आहे. उमेदवाराच्या नोंदणीची व प्राप्त अर्जांची छाननीसाठी प्रक्रिया माहिती व जनसंपर्क महासंचालनाद्वारे नियुक्त करण्यात आलेल्या बाह्य संस्थांमार्फत ऑनलाईनरित्या पूर्ण करण्यात येणार आहे. म्हणजे काय, जी का संस्था त्यांच्यासाठी नेमणूक करण्यात येईल आणि तीच तुमच्या अर्जाची छाननी करणार आहे. आता पहा, या ठिकाणी पहा, ऑनलाईन प्राप्त झालेल्या अर्जाची छाननी केल्यानंतर पात्र उमेदवारांची यादी राज्यातील प्रत्येक जिल्हा माहिती अधिकारी यांच्याकडे पाठवण्यात येणार आहे. जिल्हा माहिती अधिकारी हे जिल्हा सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास रोजगार व जिल्हाधिकारी यांनी प्राधिकृत केलेल्या प्रतिनिधी यांच्या समन्वयाने प्राप्त अर्जांशी संबंधित उमेदवारांची कागदपत्रे तपासणी करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे बघा, शैक्षणिक क्रायटेरिया वगैरे सर्व काही तुम्हाला सांगितलेलं आहेच. त्याचप्रमाणे बघा, 6 महिन्यांचा करार केला जाणार आहे हे महत्त्वाचं तुमच्यासाठी आहे आणि कोणत्याही प्रकार 6 महिन्यापेक्षा जास्त कालावधी वाढवला जाणार नाही हे लक्षात ठेवा. आता या ठिकाणी पहा, इतर महत्त्वाचं काय आहे, महत्त्वाचा 6वा पॉईंट आहे, मुख्यमंत्री योजना दूत या कार्यक्रमाअंतर्गत उमेदवारांना सोपवण्यात येणारे कामकाज हे शासकीय सेवा म्हणून समजण्यात येणार नाही. म्हणजेच काय पहा, सबब या नेमणुकीच्या आधारे भविष्यात शासकीय सेवेत नियुक्तीची मागणी अथवा हक्क सांगितला जाणार नाही. याबाबतचे हमीपत्र निवड झालेल्या करून उमेदवाराकडून घेण्यात येणार आहे. म्हणजेच याचा अर्थ काय, तुम्ही गव्हर्नमेंट नोकरी करता असं तुम्ही म्हणू शकत नाही. तुम्हाला फक्त योजनेबद्दल माहिती द्यायची आहे आणि तुम्ही गव्हर्नमेंट नोकरी करता असं तुम्ही म्हणू शकत नाही स्वतःला किंवा तुम्ही सांगू शकत नाही, असं हमीपत्र तुमच्याकडून घेण्यात येणार आहे. आता या ठिकाणी फॉर्म कधी भरायचा आहे याबद्दल कोणत्याही प्रकारची त्यांनी माहिती दिली नाही. तर ज्यावेळी त्यांच्यासाठी ऑनलाईन अर्ज करायचे असतील तर तुम्हाला वेळोवेळी अपडेट दिली जाईल आणि तुम्हाला आपला टेलिग्रामसुद्धा चॅनल जॉईन करून घ्या, त्या ठिकाणीसुद्धा तुम्हाला माहिती देण्यात येईल. तुम्ही टेलिग्रामसाठी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक देण्यात आलेली आहे, ती तुम्ही टेलिग्राम चॅनल काय करायचं आहे, जॉईन करून घ्यायचं आहे.